शेजारील मागील भागातील झोपडपट्टीत दिला. महाराष्ट्र राज्यात कोरोनाचे रुग्णांचे प्रमाण वाढत असताना वाढते रुग्ण आटोक्यात आणण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात लॉकडाऊन जाहीर केले, परंतु या लॉकडाऊनमुळे हातावर पोट भरणाऱ्या नागरिकांचे मात्र हाल होत आहे. अशा गरीब कुटुंबांना मदत करावी या उद्देशाने शिवसेना नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपशहर प्रमुख राजू पाटील व माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांच्या उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक तेरा मधील भोसकर भवन या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी व तेथील रहिवाशांनी मिळून कोरोनाच्या महामारीत कष्ट करून पोट भरणाऱ्या मजुरांना किमान महिना पुरेल एवढे रेशन व त्या वस्तीमधील मुलांना चॉकलेट, केक, दूध व बिस्किट यांचे वाटप केले. यावेळी भोसकर भवन सोसायटीमधील विविध सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी सोसायटीच्या सदस्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सध्या देशभर जी परिस्थिती उद्भवली आहे कोरोनामुळे आणि अनेक जण बेरोजगार झाले, बहुतेकांच्या घरात ज्या चुली पेटत होत्या त्यासुद्धा थंडावल्या आणि अशा परिस्थितीमध्ये या भोसकर सहकारी गृहनिर्माण संस्थेतील सर्व रहिवासी यांच्यातर्फे आम्ही एक योजना या ठिकाणी राबवायचा विचार केला आणि तो म्हणजे की गरीब झोपडपट्टी वस्तीमध्ये ज्यांच्या घरी चूलही पेटत नाही अशा लोकांना साधारण एक आठ दहा दिवसाचं का होईना पण सर्व रेशन पाणी त्यांच्या घरामध्ये नेऊन पोचवण्याचं काम आम्ही करण्याचं आयोजिलं आणि त्याला आमच्या भोसकर गृहनिर्माण संस्थेतील सर्व रहिवाशांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्याचं वाटप आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमच्या ऐरोलीत जे नगरसेवक आहेत, जे सध्या कोरोना स्थितीमध्ये एक योद्ध्याचं काम करतात, ते म्हणजे सुरेश भिलारे, त्यानंतर मनोज हळदणकर व श्रीयुत राजू पाटील, या नगरसेवकांकडनं त्यांनाच आम्ही सोबत घेऊन आम्ही हे धान्य वाटप केलेलं आहे. आणि अशा प्रकारे काही म्हणजे थोडीफार का होईना पण मदत या नात्याने आम्ही हे कार्य केलेलं आहे. अर्थातच अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला रहिवाशांतर्फे मिळाला, त्याबद्दल मी या सर्व रहिवाशांचे, भोसकर गृहनिर्माण संस्थेतील सर्व पदाधिकारी व रहिवाशांचे अत्यंत आभार मानतो.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या ऐरोली, अख्ख्या आपल्या प्रभागामध्ये बहुतांशी काम कामगार हे बेरोजगारी झालेले आहे. कुठलंही त्यांना हाती काम नाही आहे, त्यांच्यामुळे त्यांची चूल बंद झालेली आहे. त्या अनुषंगाने आमचे नगरसेवक आमच्या ऐरोलीतले कोरोना योद्धा म्हणून काम करत आहे श्री हळदणकर साहेब, श्री बिलारे साहेब आणि राजू पाटील साहेब. ह्या कोरोना योद्ध्यांनी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करून आमच्या सोसायटीला पण थोडंसं चालना दिली आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या रहिवाशांनी एक योजना आखून सगळ्यांनी मिळून आम्ही एक कार्यक्रम आखून सगळ्यांना ते अन्नधान्य वाटप करण्याचं काम आम्ही केलेले आहे आणि सगळ्यांनी आम्हाला साथ दिली आणि सगळ्यांच्या परिश्रमाने हे काम अतिशय उत्तम झालेलं आहे. सगळ्यांचा मी आभार मानतो.
तसेच उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनी बोलताना सांगितले.
Bhoskar Bhavan गृहनिर्माण संस्थेच्या सर्व सदस्यांच्या वतीनं आज या ठिकाणी गरीब वस्तीमध्ये जाऊन हे अन्नधान्याचं किट बनवून या ठिकाणी वाटप केलं. मी मनापासून या कौतुक करतो या सोसायटीचं, त्यांच्या प्रत्येक सदस्याचं, की कोरोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी गरीब जनता होरपळून निघालेली आहे. ज्यांचा हातावर पोट आहे अशा श्रमिकांना अशा वेळी गरजेची खूप नितांत आवश्यकता असते आणि नेमकं हीच वेळ साधून या संस्थेनं या ठिकाणी एक मदतीचा हात पुढे केलेला आहे. मी माझे मित्र राजू पाटील, सुरेश बिलारे हे गेले आम्ही एक वर्ष सातत्याने अशा वस्तीमध्ये जाऊन काही ना काहीतरी उपक्रम राबवत असतो आणि हे उपक्रम पाहून या लोकांनी आपलं मत आमच्यासमोर मांडलं आणि खऱ्या अर्थानं समाजाचं देणं लागतं या भावनेनं एक मंडळी पुढे येऊन आज या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी या गरिबांना दिली आणि प्रत्येकाला समाजाची जाणीव आहे. त्याचबरोबर इथल्या गरीब वस्तीमधील जनतेने सुद्धा सुरक्षित राहिलं पाहिजे. त्यांच्या मुलांना नोज मास्क असतील, सॅनिटायझर असेल किंवा त्यांनी स्वच्छता कशा प्रकारे बाळगावी याचा प्र मार्गदर्शनसुद्धा या सोसायटीने केलेलं आहे. या सोसायटीच्याच माध्यमातून इतरांनी सुद्धा अशा प्रकारचा बोध या ठिकाणी घ्यावा. मी असं म्हणणं म्हणणं की प्रत्येकाने असं केलंच पाहिजे, परंतु काही ना काहीतरी समाजाचं देणं लागतं या भावनेतून आपण या ठिकाणी या गरिबांना मदत केली तर या उपासमारीतून त्यांचं त्यांना मदत होईल आणि जगण्याची धडपड आहे, या धडपडीमध्ये त्यांना आपला हातभार लागेल. या भाव उदात्त हेतू आणि मना चांगल्या भावनेनं अशा प्रकारच्या सोसायटीने या ऐरोली विभागाच्या या ठिकाणी गरिबांना मदत करावी असं आवाहन आज मी या आपल्या निमित्तानं या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा Bhoskar bhavan gruhnirman संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं, त्यांच्या संस्थेचं, त्यांच्या त्यांना प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो आणि अशा प्रकारचं काम या सोसायटीच्या माध्यमातून सातत्यानं होत राहू आणि ज्या ज्या वेळेला त्यांना आमची गरज लागेल त्या त्यावेळेला आम्ही तिघे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मदतीचा म्हणजे जे.